रावेर लोकसभा मतदारसंघात दोन तीन दिवसापासून प्रचाराची सुरुवात झालेली असून महायुती व भाजपा अधिकृत उमेदवार खासदार रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी मुलगी क्रिशिका व मुलगा गुरुनाथ संपूर्ण माहेर प्रचाराच्या मैदानात उतरले आहे. प्रथमच आईच्या प्रचारासाठी मुंबई येथे शिक्षण घेणारा मुलगा गुरुनाथ व नुकतीच दहावी परीक्षा दिलेली व वैद्यकीय शिक्षणासाठी तयारी करत असलेली मुलगी क्रिशिका गावोगावी प्रचारात सहभागी होऊन आईसाठी मत मागत आहेत. तसेच रक्षा खडसे यांचे संपूर्ण खेड तालुका शहादा येथील माहेर म्हणजे आई वडील, मोठे भाऊ, वहिनी, भाची, चुलत भाऊ प्रचारासाठी मुक्ताईनगर येथे मोठ्या उत्साहात दाखल झालेले आहे. यंदाच्या निवडणुकीत एकनाथ खडसे हे प्रत्यक्ष प्रचारात सहभागी नसले तरी अप्रत्यक्षपणे ते रात्रीपर्यंत हितचिंतकांच्या भेटी घेत आहेत. रक्षा खडसे यांच्यासाठी सासर व माहेर संपूर्ण ताकदीनिशी प्रचाराच्या मैदानात उतरल्याचे दिसत आहे.
Loknayak news.